नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. गेल्या काही दिवसापासून एक विषय गाजू लागलेला आहे, तो आज मुद्दाम मी निवडला आहे माझ्या काव्यप्रभेसाठी. आणि तो विषय म्हणजे शिक्षकांना T E T, teachers eligibility test, म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा ही सुप्रीम कोर्टानं, सर्वोच्च न्यायालयानं अनिवार्य केली आहे आणि तेही सेवेत असलेल्या शिक्षकांना. आता याच्याहून आणि असं वादळ उठलं, एवढा त्याचा आरडा केला गेला की जणू काही आकाश कोसळायला लागले. काही नाही, एक परीक्षा द्यायची आहे तुम्हाला आणि ती परीक्षा पास व्हायचंय. मग परीक्षा पास शिक्षकांनी नाही व्हायचं तर कुणी व्हायचं हो? हां, जे शिक्षक विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी पात्र करतात त्यांची परीक्षा घेतली, त्याच्यामध्ये एवढं आकाश पातळ एक करायची गरज काय? काय आहे त्याच्यामध्ये एवढं? आणि हे काही फक्त शिक्षकावरच अन्याय व्हायला आहे का? नाही. मुळात हा अन्यायच आहे का? नाही. हे कायदेशीर मार्गाची तरतूद आहे आणि ही फक्त शिक्षकांना आहे का? नाही. प्रत्येक डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्याला भरती झाल्यानंतर पात्रता परीक्षा द्यावी लागते. होय, मी महसूल खात्यातला कर्मचारी आणि नंतर अधिकारी झालो, मला पात्रता परीक्षा द्यावी लागली. आमच्याकडं असा नियम आहे की तीन वर्षामध्ये ती पात्रता परीक्षा पास नाही झालं तर तुमचं इन्क्रिमेंट बंद करण्यात येतं, म्हणजे वेतनवाढ, वार्षिक वेतनवाढ बंद करण्यात येते कायमची. अजून केवढी मोठी शिक्षा पाहिजे सांगा ना तुम्ही. आणि प्रमोशन तर नाहीच. हा, मग हे जर सगळ्याच कर्मचाऱ्याला नियम असेल तर शिक्षकांनी आकाश पाताळ एक करायची गरज काय? का का नाही द्यायची परीक्षा? हा, आत्तापर्यंत झालेला जिल्हा परिषद शाळे जिल्हा परिषद शाळेचा बट्ट्याबोळ उघड्या डोळ्यानं सगळा महाराष्ट्र बघायला लागलाय. हा, तो सहन करायला लागलाय. आणि मग पात्र शिक्षक जर तिथं गेले, कर्तव्यदक्ष शिक्षक जर तिथं गेले तर महाराष्ट्राचं कल्याण आहे त्याच्यात. याला विरोध असण्याचं काहीच कारण नाही. आणि सगळेच परीक्षेला विरोध करतात का? नाही. ज्यांनी जिल्हा परिषद शाळेची अशी हालत केली, आज आपण जी बघतो ती, त्यांचाच विरोध आहे. जे कर्तव्यदक्ष शिक्षक आहेत त्यांचा विरोध नाही. अहो, कोणती कसोटी येऊ द्या ना, त्याला गुरु म्हटलेलं आहे. गुरु या शब्दामध्ये भयानक सामर्थ्य आहे. तो गुरु आहे, सर्वांचा गुरु आहे तो. आणि मग तो मागं हटेल का? नाही हटणार. ते म्हणतात कोणती परीक्षा येऊ द्या, आम्ही तयार आहेत द्यायला. आणि तुम्हाला दोन वर्षामध्ये ती परीक्षा पास करायची आहे. मीही ती परीक्षा दिली आहे, पात्रता परीक्षा, सर्व्हिस. कुणी कुणी व्हिडिओ टाकायलेत की ते पात्र असल्याशिवाय त्यांना भरती केलं का? <laughs> तसं नसतं हो. वाचा थोडे कायदे. हं, तुम्ही पात्र आहेत म्हणून भरती केलं, परंतु ज्याला ट्रेनिंग म्हटलं जातं, ज्याला विशेष पात्रता म्हटलं जातं, ज्याला त्या खात्यातली माहिती म्हटलं जातं, ती पात्रता परीक्षा असते आणि ती पास करावी लागते. ती सगळ्यांनाच द्यावी लागते, तुम्हालाच नाही फक्त. आणि म्हणून याच्यासाठी एवढं आकाश पाताळ एक करायची गरज नाही आणि याच्यासाठी तुमची शक्ती दाखवायची, शक्ती प्रदर्शन करायची गरज नाही. ज्ञानार्जनासाठी आणि ज्ञानाच्या कसोटीसाठी कसलं शक्ती प्रदर्शन करता, कसला विरोध करता? स्वागत करा त्याचं प्रत्येक जणानं. अगदी हे हे माझं वैयक्तिक आणि ठाम मत आहे की स्वागत करा त्याचं आणि सामोरं जा त्याला. काय त्याच्यामध्ये आहे, काय एवढं त्याच्यामध्ये? अहो तुम्ही तुमच्यामुळं कलेक्टर तयार होतात आणि मग तिथं तुमची परीक्षा योग्य होणार नाही, तुम्हाला पास होणं. आणि म्हणून मी आजचा विषय हा निवडलेला आहे, टी ई टीची एवढी भीती का वाटते, का वाटते सांगा, कशामुळं वाटते? हां, प्रत्येक प्राथमिक शिक्षकाला तीस दाही तीनशे पर्यंत उजळणी यायलाच पाहिजे. आमच्या अजून पाठ आहे. हां, कारण आमचं शिक्षणच तिथून सुरू झालेलं आहे. आमचं शिक्षणच त्या उजळणीच्या पाड्यापासून सुरू झालेलं आहे, व्यवहार ज्ञानापासून सुरू झालेलं आहे. मग आज तुम्हाला काय येत नाही? यायलाच पाहिजे. ज्याला येत नाही ते अपात्रच आहेत की हो. म्हणूनच त्यांनी पात्रता परीक्षा द्यायला पाहिजे. त्याच्यात त्याच्यात एवढा गदारोळ करायचं काय गरज आहे? कोर्टात जाण्यापर्यंत कोर्टानंच निर्णय दिलाय, पुन्हा कोर्टातच. ऐकूया, शिक्षक पात्रता परीक्षेची गुरुजींना न्यायालयाने सक्ती केली आहे. आता न्यायालयाचा आदेश आहे बाबा, मग तुम्हाला कोर्टालाही मानायचं नाही, सरकारलाही मानायचं नाही, तुम्ही तुमचंच घोडं दामटायचं, असं कसं जमल? हं? शिक्षक पात्रता परीक्षेची गुरुजींना न्यायालयाने सक्ती केली आहे, पण काहींनी त्याच्या स्वागताऐवजी विरोधाची युक्ती केली. गुरुजींनाच परीक्षेची भीती वाटल्यावर विद्यार्थ्यांनी करायचं कसं? गुणवत्तेलाच विरोध केल्यावर आपलं क्षेत्र आदर्श ठरायचं कसं? बरोबर आहे की नाही? शासनाच्या प्रत्येक विभागात अशा सर्वांना पात्रता परीक्षा असतात. मी आत्ताच सांगून गेलो, सगळ्या विभागाला आहेत, जिल्हा परिषदला आहेत, वित्त विभागाला आहेत, महसूल विभागाला आहेत, इरिगेशनला आहेत, सगळ्यांना पात्रता परीक्षा आहेत, तुम्हालाच नाहीत एकट्याला.
उलट तुमची अंमलबजावणी उशिरा व्हायली आहे असं मी म्हणेल, कारण आम्ही त्याला लागल्या लागल्या तीन वर्षातच सामोरं गेलो. त्याला माझा एक विषय गेला होता, पहिल्यांदा नापास झालो मी, नंतर परीक्षा पुन्हा पास झालो. प्रयत्न अंती परमेश्वर आहे, त्याच्यामुळं ते द्यायलाच पाहिजे. शासनाच्या प्रत्येक विभागात अशा सर्वांना पात्रता परीक्षा असतात आणि ती उत्तीर्ण झाली नाही तर वेगवेगळ्या शिक्षा असतात. त्या त्या खात्याप्रमाणे त्या त्या शिक्षा ठरलेल्या आहेत. आमची वेतनवाढ बंद करतात, प्रमोशन बंद करतात, मूळ पगारावर आम्हाला आणलं जातं. मग ही काय कमी शिक्षा आहे? हे तुम्ही तीस तीस वर्ष प तुम्ही सेवा करून जर तुमचा पगार तेवढ्याला तेवढाच राहत असेल, याच्यापेक्षा मोठी शिक्षा कोणती आहे सांगा? तिकडे नापास होणाऱ्या कर्मचाऱ्यांची वेत वेतनवाढ बंद केली जाते आणि त्याला पदोन्नती नाकारून पुढे मूळ पगारावर नेले जाते. हे मुद्दाम सांगायलो मी महाराष्ट्राच्या माहिती करता माझ्या चॅनलद्वारे की ही परीक्षा फक्त शिक्षकांना अनिवार्य केलेली नाही. कुणी काहीही सांगेल तरी सगळ्या डिपार्टमेंटमध्ये ह्या पा पात्रता परीक्षा आहेत, त्यांना त्या द्याव्या लागतात. त्याच्याशिवाय त्यांना वेतनवाढ मिळत नाही, प्रमोशन मिळत नाही, पगार मूळ पगार राहतो त्यांचा. आणि म्हणून प्रत्येक गुरुजींनी आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरं गेलं पाहिजे आणि आम्ही सक्षम आहोत हे दाखवून आपलं श्रेष्ठत्व सिद्ध केलं पाहिजे. का बोट ठेवता आमच्यावर? बरोबर सक्षम आहेत आम्ही, आम्ही पास होऊन दाखवू, आम्ही पात्र आहेत, आम्ही स्वाभिमानानं तुम्हाला तुमच्या परीक्षेला सामोरं जाऊ आणि आमचं श्रेष्ठत्व सिद्ध करून दाखवू. ही उमेद पाहिजे, ही धमक पाहिजे. आणि त्याच्यामुळे हे तुम्हाला आद कुणाला अदरवाईज घ्यायचं त्यांनी घ्यावं, त्याच्याशी मतलब नाही. ही हे काही टोमणा किंवा टोकण्यासाठी नाही, परंतु वास्तव हे आहे की आज मुलांची काय परिस्थिती आहे कुणाच्या नाकर्तेपणामुळं, आणि मग त्यांची तशी परिस्थिती होत असेल तर मग गुरूंची काय अवस्था आहे, त्यांनी कधी सुधारायचं? आणि म्हणून प्रत्येकानं या प्रत्येकानं स्वागत करायला पाहिजे. शिक्षण खात्यातील ज्यांना ज्यांना ही परिवा परीक्षा अनिवार्य केली आहे त्यांनी या परीक्षेला सामोरं गेलं पाहिजे आणि आपलं श्रेष्ठत्व सिद्ध केलं पाहिजे. आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नसेल आवडलं तर तशी कमेंट करा. पुनश्च एकदा दुसरा विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.